मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा हा यूट्यूब चॅनल. मित्रांनो, हा व्हिडिओ मी बऱ्याच दिवसानंतर अपलोड करतोय, कारण मध्यंतरी आमच्या ऑफिसची काही कामं सुरू होती आणि त्या काळामध्ये थोडंसं एक पीसफुल वातावरणात व्हिडिओ शूट करणं शक्य नव्हतं. त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून दिलगिरी मनापासून दिलगिरी व्यक्त करतो आणि माफी मागतो. मित्रांनो, एक गोष्ट नेहमी प्रकर्षाने आम्हाला आमच्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आणि वर्कशॉपमध्ये जाणवते, ती म्हणजे बिझनेस किंवा व्यापार किंवा आपण कुठल्याही प्रकारचा ट्रेड रिलेटेड किंवा कॉमर्स रिलेटेड गोष्टी बघ बघितल्या तर त्याच्यामध्ये फेल्युअरचं प्रमाण जे जास्त आहे ना, त्याचं मुख्य कारण बाकी कुठल्याही गोष्टीला न देता जर आपण थोडंसं बारकाव्याने पाहिलं तर एकच महत्त्वाची गोष्ट त्यामध्ये आढळते की त्यामध्ये जो व्यवसाय सुरू करणारा व्यक्ती असतो ना, तो मुळात व्यावसायिक नसतोच. त्यानं तो व्यवसाय सुरू करत असताना खरंच स्वतःला प्रश्न विचारायला हवा, किंवा तुम्ही आत्ता जर व्यवसाय करत असाल तर तुम्ही पण हा स्वतःला प्रश्न विचारायला हवा की मी खरंच व्यवसाय सुरू केलाय का, मी खरंच व्यवसाय करतोय का, की मी एक अशी जागा निर्माण केली की जिथे मी कामाला जाऊ शकेन, किंवा मी एक माझ्याचसाठी एक जागा निर्माण केली जिथे मी रेग्युलरली माझ्या मनाप्रमाणे जाऊ शकेल. रेग्युलरली म्हणणंसुद्धा चुकीचं आहे, रेग्युलरली माझ्या मनात येईल तसं इरेग्युलरपणे जाऊ शकेल असं मी कामाला जागा शोधेन, माझ्या मनात आलं तर काम करेल, मनात आलं तर करणार नाही. कंपल्सरी जे काम आहेत ते करावेच लागतील आणि त्याला मी व्यवसाय म्हणेल. पुढे कुठलंही ध्येय धोरण नसतं, कुठे जायचं हे माहीत नसतं, व्यवसाय किती वाढवायचा हे माहीत नसतं, त्याचं कॉन्स्टिट्यूशन काय असावं हे माहीत नसतं, पण जस्ट कुठला तरी एक प्रॉडक्ट आवडला, कुठला तरी एक सर्व्हिस आवडली, ती मला कळते, किंवा त्यामध्ये त्या काळात प्रॉफिट आहे असं वाटलं म्हणून मी तो व्यवसाय सुरू केला. मित्रांनो, असे ऐंशी ते नव्वद टक्के व्यवसाय सुरू करणारे पहिल्या तीन वर्षातच थकून जातात आणि जे त्या तीन वर्षात थकले नाही ते पुढच्या तीन ते चार वर्षामध्ये थकून किंवा आपोआप बंद पडतात. त्यामुळे प्रत्येकाने स्वतःचं इंट्रोस्पेक्शन करत असताना हा प्रश्न स्वतःला विचारायलाच हवा की मी व्यावसायिक आहे असं मी म्हणतोय, पण मी खरंच व्यवसाय करतोय का? माझा व्यवसाय हा खरंच व्यवसाय आहे का? मी करतोय तो व्यवसाय आहे का, की I am just going for work? मित्रांनो, आमच्या ट्रेनिंग प्रोग्राम्समध्ये आम्हाला हा प्रकर्षाने जाणवत असलेला किंवा प्रत्येकामध्ये असलेला गॅप आढळतो, तो म्हणजे खरंच व्यावसायिक हा व्यावसायिकासारखा ऑपरेट करत नाही. तो ना तर त्या पूर्ण आस्पेक्ट्सवर लक्ष देतो, बिझनेससाठी काय लागणार आहे ह्यासाठी या बघण्यापेक्षा मला काय लागणार आहे याकडे जास्त लक्ष असतं. त्यामुळे तुम्ही पण विचार करून बघा की तुम्ही खरंच व्यवसाय करताय की तुम्ही कामाला जाण्यासाठी एक जागा शोधली आहे, तिथे तुम्ही कामाला जाताय, नोकरी केल्यासारखं काम करताय, पण म्हणताय मी व्यावसायिक आहे. Thank you very much.